साल होतं 1995. महाराष्ट्रात सरकार होतं भाजप आणि शिवसेना युतीचं. या सरकारकडून महाराष्ट्र भूषण पुरस्कारांची संकल्पना पहिल्यांदा पुढे आणण्यात आली आणि 1996 साली पहिला महाराष्ट्र भूषण महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असणाऱ्या पु ल देशपांडेंना दिला गेला. साहित्य, कला, खेळ, विज्ञान, समाजसेवा, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन, आरोग्य कार्य अशा सगळ्याच क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून महाराष्ट्राचं नाव जगभरात पोहोचवणाऱ्या मान्यवरांना महाराष्ट्र भूषण या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. त्यानंतर लता मंगेशकर, आशा भोसले, भीमसेन जोशी यांसारखे प्रसिद्ध गायक, विजय भटकर, जयंत नारळीकर, अभय बंग आणि राणी बंग, बाबा आमटे असे समाजसेवक, तर ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा, जगज्जेता क्रिकेटर सचिन तेंडुलकर अशा विविध क्षेत्रांतील व्यक्तींना या पुरस्काराने गौरवण्यात आलं. या वर्षीच्या महाराष्ट्र भूषण या पुरस्काराचे मानकरी आहेत आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते ashok saraf. Ashok saraf हे नाव ऐकल्यावर ज्याच्या चेहऱ्यावर पटकन हसू येत नाही तो marathi माणूसच नव्हे. 5 दशकांपेक्षा जास्त काळ रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अभिनयाचा अनभिषिक्त सम्राट अशोक. comedy, ट्रॅजेडी, खलनायक, मानसिक रुग्ण भूमिका कुठलीही असो, ashok saraf ती त्याचं सहजतेनं साकारतात. एकांकिका, व्यावसायिक नाटक, marathi चित्रपट, हिंदी चित्रपट, हिंदी मालिका यांसारख्या सगळ्यावर अशोक सराफांनी आपली मोहर उमटवली आहे. OTTच्या युगात आज आपल्याला जागतिक सिनेमांची दारं उघडली आहेत. जगातल्या कुठल्याही देशातला सिनेमा आज आपण फोनवरती बघू शकतोय आणि याच काळात 80-90च्या दशकात असलेल्या चित्रपटातील वाक्य आज जेनजीच्या तोंडावर असतात. आमच्या शेजारीच राहते, नवऱ्यानं टाकलं हिला, saudamini adhi kunku lav किंवा एव्हरग्रीन, धनंजय माने इथेच राहतात का, असे कितीतरी डायलॉग्स आणि सीन्स इतक्या वर्षानंतरही अजूनही आपल्याला तोंडपाठ आहेत. यातूनच ashok saraf यांची त्यांच्या क्राफ्टवरती काय हुकुमियत होती आणि आहे हे दाखवून दिले. अशोक सराफांची सुरुवात नाटकापासून झाली. हमीदाबाईची कोठी, मनोमिलन, सारखं छातीत दुखतंय, डार्लिंग डार्लिंग, लगीन घाई अशा सुपरहिट नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. गंमत जम्मत, घनचक्कर, आयत्या घरात घरोबा, बाळाचे बाप ब्रह्मचारी, धूमधडाका, भूताचा भाऊ, नवरी मिळे नवऱ्याला, माझा पती करोडपती, माल मसाला, बिनकामाचा नवरा, नवरा माझा नवसाचा, एक डाव धोबी पछाड आणि या सगळ्याचा कळस म्हणजे अशी ही बनवाबनवी. या सगळ्या विनोदी भूमिकांसोबतच अशोक सराफांनी वजीर, भस्म, चौकट राजा, वेड, निशाणी डावा अंगठा अशा चित्रपटांमधून प्रचंड गंभीर आणि खलनायकी भूमिकाही तितक्याच सफाईदारपणे साकारल्या. सिंगम, यस बॉस, कोयला, करण अर्जुन यांसारखे हिंदी चित्रपट आणि हम पाच सारखी मालिका करून त्यांनी हिंदी इंडस्ट्री सुद्धा हलवून टाकली. आज इतक्या वर्षांनंतरही या व्यक्तीला काम करताना बघून लोकांना तितकाच आनंद मिळतो. आपल्या करिअरमध्ये त्यांनी अगणित नवनवीन कलाकारांना मदतीचा हात दिला, या इंडस्ट्रीमध्ये सेटल होण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं. आज इंडस्ट्रीमध्येच कार्यरत असणाऱ्या 3 ते 4 पिढ्या त्यांच्या यशाचं कौतुक, त्यांच्या यशाचं श्रेय हे ashok saraf यांनाच देतात. महाराष्ट्र कला क्षेत्रात कायमच समृद्ध राहिलेला आहे. या कला क्षेत्रातील योगदानाबद्दल महाराष्ट्रातील सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरव केला जातोय. एका कलाप्रेमीला याहून दुसरं काय पाहिजे असतं? तुम्हालाही ashok saraf यांचा लक्षात राहिलेला डायलॉग कोणता आणि आवडता चित्रपट कोणता ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.